हिंगोली येथील राष्ट्रवादी भवनात शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची महत्त्वपूर्ण बैठक राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्याचे उपाध्यक्ष भीमराव हत्ती अंबिरे यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. यावेळी भीमराव हत्ती अंबिरे यांच्यावर विश्वास ठेवत पाचशे कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय.
या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि राज्याचे लोकप्रिय प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब यांनी माझ्यावर प्रदेश उपाध्यक्षाची जबाबदारी दिलेली आहे. येत्या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकामध्ये आंबेडकरी समाज प्रामुख्याने जो भरकटलेला आहे तो समाज जात्यंध शक्तीकडे न जाता पुरोगामी विचाराच्या महाविकास आघाडीकडे यावा, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे, ती माझी जबाबदारी आहे.
साहेब,
या राज्याचे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस फेल झालेले आहेत, त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे.
तिचे सांगतो.
मी पत्रकारांचं अभिनंदन करतो राज्यातल्या की त्यांनी ही घटना शोधून काढली आणि आपल्या सगळ्याला माहीत आहे की ती शाळा कोणाची आहे, कुठल्या पक्षाची आहे आणि ते प-, त्या पा-, पार्टीची असल्यामुळे, भारतीय जनता पार्टीची असल्यामुळे त्या शाळेवर किंवा त्यावर कारवाई करण्यासाठी आठ दिवसाचा वेळ घेतला. पण महाराष्ट्रातल्या जागरूक पत्रकारांनी या घटनेला न दबू देता र-, उघडलं आणि ती घटना आता राज्यभरात आलेली आहे समोर आणि त्या, त्या लोकांच्या सोबत आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि पूर्ण महाविकास आघाडी आहे, त्या पीडिताला मदत मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे पार्टी काम करत आहोत.
परवा
मुख्यमंत्री नीच ह्याच्यासाठी आहेत की गेले दोन वर्ष समाज कल्याणला समाज कल्याण मंत्रीपद दिलेलं नाही आणि दोन वर्षामध्ये समाज कल्याण योजनांची सगळ्यांची वाट लावून टाकली आणि त्या मुख्यमंत्र्यांनी काही लोकांना हाताशी धरून संभाजीनगर येथे आंबेडकरी लोकांच्या वतीने सत्कार म्हणून घेतला. म्हणून मी त्या लोकांना पण सांगितलं की ग्रामीण भागामध्ये म्हण आहे की दोघांपैकी एकाने लाजलं पाहिजे. कार्यकर्ते तर बिचारे गरीब होते, त्यांचे कामं झाले म्हणून ते सत्कार तयार करायला होते, पण दोन वर्षे सा-, मागासवर्गीयाची आंबेडकरी समाजाची योजनाची वाट लावून जे स्वत-, सत्कार शिव करतात असे नीच माणसं आहेत.
टक्केवारी किती घेतली?
तेवीस साडे तेवीस हजार कोटीचे बजेट होतं मागासवर्गीयाला यावर्षी, ते दहा हजार कोटीपर्यंत सुद्धा खर्च झालेला नाही. आणि मागासवर्गीयाच्या योजनावर खर्च न होणे, अर्थ खात्याकडून त्या योजनाला मंजुरी न देणे आणि ते अखर्चित निधी वळवण्याचं काम ही महायुतीचं सरकार करत आहे. म्हणून मला मी मी कुठल्याही समाजाच्या विरोधात नाही. मी सुरुवातीला सांगितलं की वारकरी महामंडळ झालं पाहिजे, वारकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे, पण वारकऱ्यासाठी जनरल बजेटमधून पैसा खर्च केला पाहिजे. समाज कल्याणमध्ये वारकरी महामंडळ आलं नाही पाहिजे. आणि जे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे तिच्यासाठी राज्यामध्ये पर्यटन मंत्रालय, पर्यटन महामंडळ, ती योजना सुद्धा पर्यटन मंत्रालयाकडून झाली पाहिजे, ती समाज कल्याणकडून नाही झाली पाहिजे आणि समाज कल्याणचा निधी त्याच्यावर खर्च नाही झाला.
दीड लाख.
सरकार, तुम्हाला माहिती आहे की सरकारला घाई झालेली आहे. ही विधानसभा लोकसभेमध्ये त्यांची प्रचंड मोठी हार झाली आणि विधानसभेमध्ये यश येण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. मग ज्याचे कागदपत्र नाहीत किंवा कागदपत्र तयार करणे, आणि अनेकदा तर सांगितलं की दोन आमदार बोलून गेले ना की आमचं सरकार आलं नाही तर तुमची योजना बंद करू, एक जण तर म्हणला की पैसे पण वापस घेऊ तुमच्याकडून. तर हा ह्या सगळ्या अडचणी आहेत. पण जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार येईल, आमचे नेते संजय राऊत यांनी सांगितलं की या योजनेमध्ये दुरुस्ती करून पंधराशेच्या ऐवजी दोन हजार रुपये महिला दिले दिले जातील, पण योजनेमध्ये दुरुस्ती केली जाईल.